Pandharpur शहरातील एक जणाला गोळ्या घालून खून करण्याच्या तयारीत असलेल्या तिघांपैकी दोघांना शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने शिताफीने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून दोन पिस्तल आणि काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. गोपनीय माहितीच्या आधारे बुधवार दिनांक सात दुपारी जुना कासेगाव रस्ता परिसरात पोलिसांनी वेळीच ही कारवाई केल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. जुन्या वादातून एकाची हत्या करण्याची योजना आखण्यात आली होती. यासाठी पंढरपुरातील तिघेजण पिस्टलसह तयारीत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपअधीक्षक डॉ. अर्जुन भोसले, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेने बुधवारी दुपारी येथील जुना कासेगाव रोड, न्यायालय परिसर, सांगोला रोड या भागात शोधमोहीम सुरू केली. यामुळे परिसरात खळबळ उडाली. या दरम्यान पोलिसांनी गोपनीयता ठेवल्याने प्रत्येकाची उत्सुकता ताणली गेली होती. गोपनीय माहिती, mobile location, C C T V footage अशा बाबींच्या आधारे शोधमोहीम सुरू असताना अखेर दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास जुना कासेगाव रोड परिसरातून दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आले. विशेष म्हणजे हे दोघेही अल्पवयीन असल्याचे समोर आले. त्यांचा तिसरा साथीदार मात्र पसार होण्यात यशस्वी ठरला. पकडलेल्या दोघांकडून दोन पिस्टल व जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली. त्यांना पोलीस ठाण्यात आणून कसून चौकशी करण्यात आली. यामध्ये शहरातीलच एक जणाचा खून करण्याच्या ते तयारीत असल्याची धक्कादायक बाब समोर आली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती.